शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड केली आहे का? ह्या पावसाळ्यामध्येच तुम्हाला मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं आहे का, तेही कमी खर्चामध्ये? मग नेमकी कसं? ह्या पावसाळ्यामध्ये आभाळ जास्त प्रमाणे आहे, पाऊस देखील आहे आणि मिरची पिकाची जोमदार वाढ होत नाही, फुटवा निघत नाही, त्याचबरोबर मिरचीला फुलकळी देखील लागत नाही, फळधारणा लागत नाही. त्याचबरोबर ह्या पावसाळ्यामध्ये येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आणि मग मिरचीचं उत्पादन घटतं. मग नियोजन करायचं तरी कसं? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाची अतिशय जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता माहितीला सुरुवात करूया. पावसाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड केल्यानंतर नियोजन करायचं तरी कसं? तर थोडंसं मागे जाऊया, लागवड केल्यानंतरचं नियोजन आणि तिथून पुढं काही फवारण्या आणि खतं औषधं. तर सुरुवातीला आपण आपल्याला मिरची लागवड केल्यानंतर कराव्या लागतात तीन महत्त्वाच्या आळवण्या. मिरची लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी, सहाव्या दिवशी आणि नवव्या दिवशी हे 10 दिवस खूप महत्त्वाचे राहतात मिरची पावसाळ्यात लागवड केल्यानंतर. तर पहिली आळवणी करते ह्युमिक बाविस्टीन, दुसरी आळवणी करते वेळी आपल्याला 19-19 प्लेन, तिसरी आळवणी करते वेळी व्हॅल्यूम फ्लॅक्सी प्लस यामध्ये सिएप्टॉन, या तीन आळवण्या. आता इथून पुढे खरी सुरुवात मिरची पिकाची होते, कारण मिरची पिकाला फुटवा पाहिजे, फुलकळी पाहिजे, कारण जेवढा फुटवा तेवढीच फुलकळी. तर फुटव्यांसाठी काय करायचंय, तर बरोबर मिरची तुमची 15 दिवसांच्या दरम्यान होईल, तर 15 दिवसापासून पुढं आपल्याला खतांचं शेड्यूल वेळापत्रक चालू करणं गरजेचं आहे. मग ही खतं द्यायची तरी कोणती? तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला कोरोमंडलच्या ज्या 2 ग्रेड मिळतात तर त्यातली एक ग्रेड घेऊन यायची, ग्रेड फर्स्ट ही घेऊन या. प्रत्येक 4-4 दिवसांच्या अंतराने मिरची पिकाला 5-5 किलो 100 लिटर ते 150 लिटर पाण्यामध्ये ड्रिपने सोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही ग्रेड अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, 1448 कॉम्पोचं खत मिळतं प्रति एकरसाठी 2 किलो, याप्रमाणे 8-8 दिवसातून एकदा देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही 1365 आदासकाची ग्रेड आहे, प्रति एकरसाठी 1 लिटर 150 लिटर पाण्यामध्ये द्यायचे. त्याचबरोबर तुम्हाला हे देखील खत अवेलेबल होत नसेल तर तुम्ही 11-44-11 नागार्जुनाचे बरं का, हे घेऊ शकता प्रति एकरी 4 किलो याप्रमाणे 200 लिटर पाण्यामध्ये. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, 10-54-10 ही ग्रेड आणू शकता, प्रति एकरसाठी 3 ते 4 किलो 150 लिटर पाण्यामध्ये घेऊन हे सोडायचे. आता शेतकरी मित्रांनो, अजूनही तुम्हाला वाटतंय की आम्ही भरपूर खतं सोडली पण आम्हाला फुटवा दिसून येत नाही, तर मग N21 हे खत हे घ्या. यामध्ये 06020 ही ग्रेड आहे तर ही घ्या. आता याचं प्रमाण 06020चं प्रमाण घ्यायचं असेल तर घेऊ शकताय 3 किलो याप्रमाणे 150 लिटरच्या पाण्यामध्ये आपल्याला सोडणं गरजेचं आहे. ही मी तुम्हाला जी काही वेळापत्रकानुसार शेड्यूलनुसार खतं सांगितलेली आहे, ही खतं स्टेप बाय स्टेप तुम्ही सोडत असाल मिरची पिकाला, नंबर 1 तुमच्या मिरचीचा रेकॉर्ड ब्रेक फुटवा झालेला दिसून येणार. आता मिरची पिकाला फुलकळी ही जास्त प्रमाणे लागली पाहिजे. त्याचबरोबर वातावरणामधील होणारा बदल, आभाळ असेल तर यामध्ये काय होतं, पिकामध्ये आपल्या अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते. मिरचीची पानं पिवळी पडणे, रसशोषक किडी असतील, पांढरी माशी असेल, थ्रिप्स मावा तुडतुडे असेल, त्याचबरोबर बोकड्याही रोग येतो. मग काय करायचे, वातावरण बघायचे पावसाचं आणि एक महत्त्वाची फवारणी करा. कोणती कराल? M45 बुरशीनाशक घ्या, यामध्ये इसाबियन टॉनिक घ्या, यामध्ये कीटकनाशक घ्यायचे इमिडाक्लोप्राइड असणार हे घ्या आणि यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायला अजिबात विसरायचं नाही. ही फवारणी करा. त्याच्यानंतर परत एकदा थोडंसं बुरशीनाशक घेताना महागातलं बुरशीनाशक घ्या, थोडं PIचं विजमा असेल, यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्या. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घ्यायचे बायोटाएक्स हे घ्या आणि याची फवारणी करा. ही फवारणी करत असाल तर तुमच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघेल, ही फवारणी चिकटून राहील आणि बुरशीनाशकांमुळे तुमच्या मिरचीची जोमदार जबरदस्त वाढ झालेली तुम्हाला एकंदरीत दिसून येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपण मिरची पिकाची लागवड करतो, पण नुसत्या वरून फवारण्या खालून खतं देऊन अजिबात उपयोग होत नाही. त्यासाठी दर 8 दिवसातून एकदा, 15 दिवसातून एकदा एखादं जैविक देखील खत औषधं सोडणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा असेल, मायकोरायझा असेल, हे देखील खालून सोडणं गरजेचं आहे. तुम्हाला हे उपलब्ध होत नसेल तर तुम्ही ह्युमिक 22 असेल हे देखील पाण्यातून देऊ शकता, जेणेकरून पांढऱ्या मुळ्या खाली चालल्या, अन्नद्रव्ये खालून जास्त मिळाली, पांढऱ्या मुळ्या चालल्या तर अपटेकही करण्याचं काम करतं, कारण ही खतं औषध सोडतो ही लागू पडतात का नाही हे कळत नाही. त्यामुळं तुम्ही हे देखील नियोजन करू शकता, कारण पावसाळ्यामध्ये तुम्हाला मिरची पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास हे नियोजन, हे शेड्यूल फॉलोच करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पावसाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड केली, तुम्हाला खतं औषधं सोडायची आहेत, फवारण्या करायच्यात, नियोजन कसं कराल? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग. मग थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरे माशी, रसशोषक किडे यांच्यावर नियंत्रण मिळवणार तर तुमच्या मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या येणार नाही. पण आता डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो कसा, यावर नियंत्रण मिळवायचं कसं, व्हायरस कशा पद्धतीने येतो, याची व्हिडिओ येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. त्यामुळं शक्यतो आजची व्हिडिओ पाहिली असेल ना, दररोज चॅनलला व्हिजिट द्या. मिरची पिकाची तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, आजच मिलिंद भोर यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलवर झाले टोटल 2,52,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि इथून मागे मिरची पिकाचे आपण ज्या व्हिडिओ बनवलेल्या टोटल 700 ते 750 व्हिडिओ या मिरची पिकाचे आपण आपल्या चॅनलवर विथ प्रॅक्टिकल माहिती मी माझ्या शेतात बसून ही शेतकऱ्यांना सांगितण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. जैविक, रासायनिक या देखील औषधांची आपण माहिती तुमच्यासमोर मिरची पिकात सांगितलेली आहे. त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.